लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्र उत्सव निमित्त वैष्णोदेवीवरून आणलेल्या ज्योतचे saoner नगरीत स्वागत. प्रगती दुर्गा उत्सव मंडळ saonerद्वारा नवरात्र महोत्सवाच्या अनुषंगाने दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी saoner शहरात वैष्णोदेवी व तुळजाभवानी मंदिर येथून ज्योत saoner शहरात दाखल झाली. यानिमित्त saoner शहरातील मोठ्या संख्येत श्रद्धालू महिला, पुरुष व मंडळांनी आपला सहभाग नोंदवला. ठिकठिकाणी ज्योतचे स्वागत करण्यात आले. यात्रेत सहभागी झालेल्या भाविकांना राजकमल चौकात गोपालभाऊ घटे मित्रपरिवारातर्फे फळ व वॉटर बॉटलचे वितरण करण्यात आले. यानंतर ही यात्रा होळी चौकाकडे रवाना झाली. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.